दक्षिण सोलापूर मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये बिघाडी. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आणि सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना दिला पाठिंबा. SOLAPUR दक्षिणमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे अमर पाटील यांच्या अडचणी वाढल्या. महाविकास आघाडीकडून अमर पाटील यांना उमेदवारी दिल्यानंतर सुद्धा शिंदे कुटुंबियांनी महाविकास आघाडीचे बंडखोर उमेदवार धर्मराज काडादी यांना दिला पाठिंबा. SOLAPUR दक्षिण हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यानं शिवसेनेकडून चुकून त्या ठिकाणी उमेदवार देण्यात आलेला आहे. त्यामुळे आम्ही माजी आमदार दिलीप माने यांना काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर झालेली असताना सुद्धा एबी फॉर्म न देता घेण्यात आली होती माघार. मात्र SOLAPUR दक्षिण हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यानं अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी हे विजय होतील अशा पद्धतीचा विश्वास प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलाय. महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होत आहेत. ज्या पद्धतीनं पंढरपूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होत आहे, त्याच पद्धतीनं SOLAPUR दक्षिणमध्ये शिवसेना आणि काँग्रेसमध्ये ही लढत होईल.
मतदानाचा हक्क आपण आज बजावलेला आहात, मतदारांना काय आवाहन करणार? लोकशाहीचा मोठा उत्सव आहे.
आज खरंच अर्थात लोकशाहीचा मोठा सण आहे आणि आज तो साजरा केला पाहिजे, कारण का ही लोकशाही आता आपल्या देशात कितपत टिकेल हा प्रश्न निर्माण झाला आहे. पण जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत ही लोकशाही टिकणार, जोपर्यंत संविधान आहे, जोपर्यंत लोकं आहेत ही लोकशाही टिकेल. आणि मागच्या निवडणुकीत तुम्ही बघितलं की शेवटी विजय लोकशाहीचा झाला आहे आणि कालपर्यंत भाजपनी त्यांच्या डोळ्यासमोर त्यांची हार त्यांना दिसून येते आहे आणि म्हणून त्यांचे दिग्गज नेते हे पण आता डायरेक्ट लोकांना पैसे वाटप करताना पकडले गेले आहेत. अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे आणि जेव्हा दिसत असतं की आपण हारतोय तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी भाजपच्या माध्यमातून केल्या जातात. ह्याच्यातून स्पष्ट झालंय की महाविकास आघाडीच महाराष्ट्रात सत्ता बनवणार आहे, सत्तेत येणार आहे आणि पुन्हा एकदा जसं लोकसभेमध्ये झाला तसं ह्या विधानसभेत देखील लोकशाहीचा विजय आणि महाविकास आघाडीचा विजय होणार.
ते आपण महाविकास आघाडीचा विजय म्हणताय.
ताई, SOLAPUR दक्षिणमध्ये शिवसेनेकडून अमर पाटलांना उमेदवारी त्या ठिकाणी दिली होती आणि उद्धव ठाकरेंनी भर सभेमधून तुम्हाला आवाहन केलं होतं की तुमच्या प्रचाराला मी आलेलो होतो आणि तुम्ही सुद्धा आता माझ्या उमेदवाराच्या प्रचाराला आले.
SOLAPUR साऊथ हा जो आहे हा काँग्रेसचा बॅस्टियन आहे, बालेकिल्ला आहे. इकडे ह्या मतदारसंघाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निवडून दिलेत. आघाडी धर्म आम्ही पाळला. आम्ही आम्हाला शेवटच्या क्षणाला सांगितलं ए बी फॉर्म देऊ नका, आम्ही ए बी फॉर्म दिला नाही, आम्ही विड्रॉ केला. ज्यांनी दिलीप माने साहेबांनी नंतर त्यांचा फॉर्मसुद्धा विड्रॉ केला, पण काही कारणामुळे इकडे आम्हाला जी फ्रेंडली फाईट पाहिजे होती, जी आम्ही पंढरपूर, ती होऊ शकली नाही. आणि आम्ही ते स्पष्ट सांगितलं, कारण का हा बालेकिल्ला, मला असं वाटतं काहीतरी गैरसमज झाला त्यावेळेस पण संजय राऊतजी रेकॉर्डवर गेले की थोड्याफार मायनर दुरुस्ती होणार आहे, तर आम्हाला वाटलं की SOLAPUR दक्षिण हे चुकून गेलं आहे, पण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आज अर्थात आम्ही काडादी साहेबांच्या सोबत आहोत सगळेजण.
ते महाविकास आघाडीमध्ये याच्यामुळे बिघाडी होऊ शकते, कारण
नाही, तुम्ही ठिकठिकाणी फ्रेंडली फाईट झाल्या आहेत, पंढरपूरमध्ये, महाराष्ट्रात सगळीकडे फ्रेंडली फाईट झाल्या आहेत. स्ट्रेट लढत होती, जो जीता वही सिकंदर होगा.
ते तर फ्रेंडलीच फाईट करायचं होतं, काँग्रेसच्या चिन्हावर देखील करता येऊ शकली असती. मात्र
आम्हाला आम्ही एबी फॉर्म नाही दिला, आम्ही आघाडी धर्म पाळला.
सर, अ, ते
आहात सहकुटुंब दरवेळेसप्रमाणे आजही बजावलेला आहात. काय अ, वातावरण आहे राज्यभरामध्ये, कसं पाहताय निवडणुकांकडे?
नाही, आता आपण आपल्या मतदारसंघापुरतं बोलू आणि मग परत राज्यभराचं बोलू. आपल्या ह्या मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष याच शाळेमध्ये मी मतदान करतो. मग आमच्या खासदारकीचं असो किंवा आमदारकीचं असो, पण ह्या जागेत आत्ता काडादी कॅन्डिडेट आहेत, तिथे उमेदवार आहेत असेंब्लीला, तर त्यांचंही मतदान करण्याकरता म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. मला वाटतं की ह्या मतदारसंघामध्ये एक चांगलं वातावरण आहे आणि काडादींच्यासारखा एक नेता, शांत स्वभावाचा, सगळ्यांचं समजून घेणारा, सगळ्यांचं ऐकून घेऊन काम करणारा अशा प्रकारचा हा नेता आहे. त्यामुळं त्यांना भविष्य आहे चांगल्या तऱ्हेनं. मला वाटतं त्या ह्या ठिकाणी मानेनं उमेदवारी दिली होती, पण त्यांचा फॉर्म मिळाला नाही. मग मानेने ह्यांनाही सपोर्ट केला, धर्मराज काडादींना. एक चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
साहेब, खरं तर महाविकास आघाडी म्हणून अ, शिवसेना देखील आपल्या सोबत आहे, मात्र त्यांचा अ, प्रचार होताना पाहायला मिळत नाहीये. अ, धर्मराज काडादी साहेब आपल्यासोबत दिसत आहेत, काय नक्की मेसेज आहे?
नाही, मेसेज नक्की असं काय नाही. त्यांना शिवसेनेच्या लोकांनी फार गडबड केली की तो मतदारसंघ हा आमचा दक्षिण मतदारसंघ, ज्या ठिकाणी मी दोनदा मुख्यमंत्र्याची निवडणूक लढवली होती आणि दोन्ही वेळेस विजयी झालेलो होतो. त्याच्या अगोदर देवकते साहेब आमचे अनेक वेळेस तिथून निवडून आलेले होते. हा काँग्रेसचा मतदारसंघ एक वेळेस त्यांचा कधीतरी मधल्या वेळेस निवडून आला उमेदवार आणि त्याच्यावर त्यांनी स्वतःच्या नावावर सगळा मतदारसंघ घेणं हे चुकीचं आहे.
अ,
पण साहेब, याच्यामुळे आघाडीत बिघाडी होणार नाही का? कारण अ,
नाही, मला नाही वाटत की ते समजू शकते. आम्ही त्यांच्या नजरेला आणून दिलेलं आहे की असं असं तुम्ही गडबड इथे केलेलं आहे म्हणून हे बरोबर नाही, हे न आम्ही आणून दिलेलं आहे ना.
उद्धव ठाकरेंनी जाहीर व्यासपीठावरून सांगितलं होतं की मी तुमच्या प्रचाराला आलोय, तुम्ही माझ्या प्रचारात या.
ठीक आहे, होतं, पण त्यांना त्याच्यानंतर आम्ही सांगितलं ना, समजून सांगितलं त्यांना.
म्हणजे अ, आपला पाठिंबा आता काँग्रेसचा अधिकृत पाठिंबा हा धर्मराज काडादी यांना आहे असं म्हणायचं का?
हो हो हो.
हिंदी.